शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज तुम्हाला जे लोडिंग पाहायचं आहे किंवा माहिती घ्यायची आहे ते दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. सदाबहार पेरू वर्षभर उत्पादन देणारी जात आणि आजचं लोडिंग चाललं आहे श्री गणेश तोरसकर सर, जे केशेगाव आहे, कराडपासून वारुंजी फाट्यापासून तीन किलोमीटर, कराडपासून पाच किलोमीटरवरती. तर आपले जुने कस्टमर आहेत. सरांनी आपल्याकडे आता सदाबहार पेरू, त्याचबरोबर वर्षभर उत्पादन देणारी जात आणि आठ बाय पाचवरती लागवड, एकरामध्ये एक हजार रोपं, रोप लावल्यापासून अगदी चार ते पाच महिन्यात उत्पादन चालू होते. लागवड अंतर आहे आठ बाय पाच, एकरामध्ये एक हजार रोपं. तर आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडून सरीमध्ये रोप लावायचं आहे. सरीमध्ये रोप लावताना तिथं खड्डा घ्यायचा आहे, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, ते मीठ हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन ही जी आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं शेंडे कट करायचे आहेत आणि याला डी ए पी पन्नास ग्रॅम देऊन मातीची भर लावायची आहे. आता ही बाग लावताना आपण बागेमध्ये झेंडूची रोपं लावायची आहेत, जेणेकरून पहिली जी खतं आहेत आपली ती विरघळी नसल्यामुळं जमिनीमध्ये बुरशी तयार होते, त्यासाठी आपण झेंडू लावायचा आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही सदाबहार तायवान पिंक पेरू वर्षभर उत्पादन देणारी जात, मातीमधलं रोप आहे. रोपाची किंमत साठ रुपये पोच आहे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. आता पेरू जर म्हटलं तर वर्षभर उत्पादन म्हणजे एका झाडाला आपल्याला चाळीस पंचेचाळीस किलो माल मिळतो. सरासरी पे पेरू हा बाजारामध्ये पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये आता सध्या भाव जे चालू आहेत, हे जसं आता आपल्याला बाजारपेठेत चांगला दर, उत्पादन चांगलं, खात्रीशीर रोपं आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता सरांनी पहिला पेरू लावलेला आहे, चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. आता नवीन लागवड जी आहे पेरूची ही सरांची आपल्याला आठ बाय पाचवरती रोपं लोडिंग होणार आहेत अडीचशे. त्याचबरोबर मोहगणी पण लोडिंग होणार आहे. त्याच्या पुढचा माल जो आहे तो संजय मानवर क्लास वन ऑफिसर आहेत. तर अशा प्रकारची ही रोपं बघू शकतो आपण. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. खात्रीशी रोपाबरोबर जाता रोपं कशी भरली जातात ते बघू शकतो आपण. सिलेक्शन करून रोपं आता हे आंब्याच्या वेगवेगळ्या जाती आहेत, त्यामध्ये दशेरी, तोतापुरी, नीलम, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मल्लिका अशा सर्व जातीचं बेड लावलेलं आहेत. त्याचबरोबर केशर आंबा. आता जी रोपं लोडिंग चालू आहेत अशा प्रकारची वाहतूक महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अशा प्रकारची रोपं त्याचबरोबर सिलेक्शन करून दिली जातात, खराब रोप बाजूला काढलं जाते. त्याचबरोबर इकडे पलीकडे सफरचंद पण आहे, हार्मन नाईंटी नाईन आणि अण्णा या जातीचं. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.